नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर संक्रांत स्पेशल वाणाचे युनिक ऑप्शन्स मी दाखवणार आहे. दहा रुपये स्टार्टिंग रेंज पासून इथे वस्तू मिळत आहेत आणि सगळ्या वस्तू तुम्हाला साधारण दहा रुपये ते टू हंड्रेड पर्यंतच्याच रेंज मधल्या मी वस्तू दाखवणार आहे. जास्त महाग वस्तू मी दाखवणार नाहीये. आपण चाललोय नाईक काका यांच्या या स्टॉलवर. एक्झॅक्टली त्यांचा स्टॉल आहे कुठे ते सांगते. आता मी आहे दादर वेस्ट मध्ये. एक्झॅक्टली कुठे तर तिथे तुम्ही प्लाझा सिनेमा बघू शकता. प्लाझा सिनेमा आहे ना, त्याच्या अपोजिटला जे फुटपाथ आहे, जे स्ट्रीट आहे, त्या स्ट्रीट वरती तुम्ही चालत आलात तर कोपऱ्यातच काकांचा स्टॉल दिसेल. आणखीन महत्वाचा लँडमार्क द्यायचा झाला तर इथे स्ट्रेट दोन मिनिटावरती शिवाजी मंदिर आहे आणि इथे चार्टर्ड स्टँडर्ड चार्टर्डचं एटीएम आहे आणि वरती महाराजांचा पुतळा आहे. सो त्यालाच लागून कोपऱ्यातच काकांचा हा स्टॉल आहे. आणि दुसरा लँडमार्क द्यायचा झाला तर तिथे सरस्वती शुद्ध शाकाहारी असं हॉटेल आहे, त्याच्या अगदीच अपोजिटला काकांचा स्टॉल आहे. तीस ते पस्तीस वर्ष झाली आहे त्यांच्या या स्टॉलला आणि खूप युनिक वस्तू मिळत आहेत. वाणासाठी ऑफकोर्स सगळेच पारंपरिक ऑप्शन्स बरेच देतात, पण तुम्हाला काही युनिक द्यायचं असेल तर त्यांच्याकडचं कलेक्शन आज आपण बघूया. चला तर मंडळी, आपण नाईक काकांना भेटलोय.
ओके.
खूप खूप स्वागत आहे काका. तर काय वाणासाठी स्पेशल युनिक आयटम आलेले आहेत?
त्याच्या म्हणजे आता हा जो आहे सर्व हे वॉशिंग मशीन बॉल आहेत.
हा, हे सध्या खूप ट्रेंड मध्ये आहेत ना, कपडे गुंतत नाहीत ना याने.
हो, भर भरपूर कपडे गुंडाळत नाही, कपडे स्वच्छ होतात.
मस्त. काय रेंज मध्ये जातात हे?
अं, हे पन्नास रुपयाला पाच देतो मी.
पन्नास रुपयाला पाच.
त्या दुकानामध्ये त्या पन्नास रुपये, ऐंशी रुपयाला चार आहेत.
वा, पन्नास रुपयाला पाच.
पाच.
बर, अजून काय नवीन आलंय आपल्याकडे?
हे ब्रश वगैरे ठेवण्याकरता.
ब्रश होल्डर. अरे वा, प्रवासात वगैरे कामी येईल असं.
हो, एक हो हो चांगल्यापैकी.
काय रेंज मध्ये जात हे?
हे वीस रुपये एक आहे आणि मोठा घेतला तर पन्नास रुपये.
वीस रुपये. अच्छा, मोठा घेतला तर अच्छा, याच्या दोन ब्रशेस आणि एक टूथपेस्ट राहू शकतं असं.
हा सर्व राहणार आहे असा आहे. हा आता स्टील मध्ये आलाय माझ्याकडे खाजवण्याकरता, असा लांब होतो.
अरे वा, हे मस्त आहे. बॅगेत वगैरे कॅरी करू शकतो छोट्या. मस्त. काय रेंज मध्ये जात हे?
हा पन्नास रुपये.
पन्नास रुपये. वा वा.
आता हा जो आहे ना पीठ मळायचा आलाय,
पीठ मळायचं. हो, हे तर सध्या खूप ट्रेंड मध्ये होतं. म्हणजे ज्यांना हाताने पीठ नाही मळायचंय त्यांच्यासाठी हा एक ऑप्शन आहे की तुम्ही पीठ याने मळू शकता.
नाही मळायचं, अलर्जी वगैरे हातामध्ये.
काय रेंज मध्ये जात हे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. वा, हे वाणासाठी एक मस्त ऑप्शन असू शकतंय.
एक हे छोटी किसणी आली.
अच्छा, हे प्लास्टिक मधनं काढू का?
हो, काढ ना.
काय रेंज मध्ये जाते ही?
वीस रुपये.
वीस रुपयाला ही. वा, किती मस्त मस्त.
वाहनासाठी खूप चांगल्यापैकी.
हे ड्रायफ्रूट वगैरे साठी पण किसून टाकायचं असेल तर तेही छान आहे.
हो,
व्हॅक्युम आहे. अरे वा. अच्छा, हे आहे त्याला मॅग्नेट आहे, फ्रीज वरती चिटकवून ठेवू शकता तुम्ही.
वीस रुपये.
वीस रुपयाला. वा, मस्त.
आता हे तुम्हाला हे माहिती एक.
हो, हे झिपलॉक करण्यासाठी, म्हणजे पिशवी ओपन केली असेल तर मग ती पॅक करून ठेवण्यासाठी तुम्ही ह्याचा वापर करू शकता.
हो हो किती तो हे करा बरोबर.
हे काय आहे?
हे वॉशिंग मशीन मधलं जे घाण वगैरे असते ना, वॉशिंग मशीन फिल्टर आहे तो भर हा तो आत मग ब- मधोमध टाकायचं आणि तो फिरत राहणार, तर आपला आतमध्ये घेत राहणार.
हा, अच्छा, वॉशिंग मशीन म्हणजे कसं टाकून द्यायचं फक्त कपड्यांसोबत? अच्छा, म्हणजे जे म्हणजे आता समजा स्वेटर वगैरे धुवायला टाकले तर त्याचं जे धागे दोरे निघतात ते त्याच्यात अडकतील.
हो हा ते जागेवर सर्वांची ह्याच्यात असतं सर्व.
किती मस्त. हे कितीला आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला आहे हे पण मस्त. काका, हे तुम्ही सिंगलचे प्राइस सांगताय, जास्त घेतले तर कमी करणार का?
जास्त घेतलं तर कमी करणार.
जास्त घेतले तर कमी करणार, हे महत्वाचं. <laughs> मस्त. हे वॉशिंग मशीन साठी कामी येऊ शकतंय.
हे बघ.
ग्रेट. त्याच्यामध्ये हे दोन कलर्स आहेत का?
हो हो.
आणि हे बघा, हे एवढं नेट आहे, सो एका वेळेला जे काही घाण आहे ते सगळं त्याच्यामध्ये जमा होईल. मस्त. What next? काय अजून नवीन आलंय?
आता हा नेऊ एक केस धुण्याकरता शॅम्पू टाकून.
अच्छा, स्काल्प मसाजर हे ना, हे येत आहे ना.
हो हो
हा, हे बघा, हे एवढं सॉफ्ट आहे की तुमच्या केसांना किंवा स्काल्पला त्रास होणार नाही, उलट नीट मसाज होऊ शकतो.
हो केसांना त्रास होणार.
तुम्ही अशा पद्धतीने मसाज करू शकता. मस्त. हे पण आहे, हे किती छान आहे.
हे लसूण चेचायचं.
लसूण हे करण्यासाठी ना, बारीक करण्यासाठी.
हो बारीक करायला. हो
एक ओपन करून दाखवताय का पिशवीतनं? हे छोटे डबे पण छान आहेत, ह्याच्यामध्ये थोडं मुखवास वगैरे ट्रॅव्हलिंगला कॅरी करू शकता, वाणमध्ये देण्यासाठी छान आहे. ह्याची प्राइस काय जाते?
दहा रुपये दहा.
दहा रुपयाला आहे हे. वा, मस्त. स्काल्प मसाजर मध्ये बघा कलर्स आहेत, इथे हा एक कलर आहे, इथे हा पिंक कलर पण आहे.
हा बघा, हा बघ, लसूण चेचायचं, बारीक करायचं.
लसूण बारीक करण्यासाठी. ह्याची काय किंमत आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. बर, मस्त.
आता हा माझ्याकडे ब्रश आलाय, ट्रॅव्हलिंग ब्रश.
ट्रॅव्हलिंग ब्रश, अरे वा, म्हणजे प्रवासाच्या वेळेला तुम्ही चार पाच दिवसांसाठी कुठे जाणार असाल तेव्हा हा ब्रश कॅरी करू शकता.
हो बस.
मस्त.
नळाचं फिल्टर आलंय, पाणी फिल्टर आलंय.
नळाचा फिल्टर, अरे एवढं स्ट्रेच होऊ शकतं ते.
शा हा असं बंद करू शकता आणि मोठं करू शकता, कुठे वाटेल तिकडे फिरू शकता.
वा, मस्त. नळाला तुम्ही इझिली हे युज करू शकता, जिथे तुम्हाला सिंक मध्ये युज करताना.
हो
काय रेंज मध्ये जात हे?
पन्नास आहे. आणि मोठा आहे तो शंभर रुपये.
पन्नास ला. अच्छा, छोटा आहे हा पन्नास ला आणि मोठा जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे शंभर ला.
हा मोठा आहे शंभर रुपये.
ग्रेट. अजून काय नवीन आहे आपल्याकडे?
हे विंड विंडो ग्रिल, हे डिशवॉश आहे, लिक्विड टाक.
डिशवॉश.
हा हा लिक्विड टाक.
अच्छा, ह्याच्यामध्ये हे बघा, असं ह्याच्यात लिक्विड टाकायचं आणि मग त्याच्यानंतर हे जे वरचं झाकण आहे ते बरोबर लावायचं, व्यवस्थित हे करायचं.
हे बघ, हे बघ, बरोबर आणि डिशवॉश ऑफ करा.
आणि हे बघा, हे जे बटन आहे ना ते असं दाबायचं, जेणेकरून आतलं जे लिक्विड आहे ते तुमच्या तव्यावरती वगैरे येईल आणि मग तुम्ही ते घासू शकता.
हे हे तुम्हाला माहिती, हे भांडी वगैरे घासायचं
अच्छा, ते पण हँड सोबत म्हणजे होल्डर आहे ते.
होल्डर आहे.
किती मस्त.
हा दोन पीस आहे, एक का एक काढायचा एक्स्ट्रा ठेवायचा, नंतर हा खराब झाल्यानंतर हा लावायचा.
अरे वा. सो काथ्या जो असतो ना मोस्टली जो आपण युज करतो भांडी वगैरे घासायला, ह्याचा त्रास बऱ्याच महिलांना होऊ शकतो कधीतरी कापलं वगैरे असेल तर. तर हे होल्ड करायचं आणि मग तव्यावरती घासायचं, म्हणजे तुम्हाला होल्डर मिळतोय त्याच्यासोबत. हे कितीला आहे?
हा पन्नास आहे, हा पन्नास.
पन्नासला. आणि हा पन्नासला. अरे वा, मस्त.
हे विंडो ग्रिल साठी सायडिंग,
विंडो ग्रिल साठी. अच्छा, हा विंडोज वगैरे पाण्यात बुडवायचं, ग्रिल वरती घासायचं.
पाण्यात बुडवायचं आणि काढायचं. काय हे बघा पन्नास रुपये.
किती रेंज मध्ये जातं हे?
बघा
पन्नास रुपये. वा, ते डेमो करून दाखवतात आपल्याला. हे बघा, हे तुम्ही अशा पद्धतीने युज करू शकता. मस्त. बरी ओलं करून करायचं ना ते.
ओलं करू ना, ओलं करू.
मस्त.
हा सायडिंग साठी हा पण तसाच आहे, प्लेनसाठी पन्नास रुपये.
अच्छा, हे विंडो क्लीन करण्यासाठी. बरं, याची काय रेंज जाते? पन्नास रुपये. वा, हे पण किती छान आहे. महत्वाचं, तुम्ही जेव्हा हे क्लीन करता तेव्हा क्लीन करून झाल्यानंतर असं क्लीन करायचं आणि ह्याच्यामध्ये तुम्ही माती जमा करून घेऊ शकता आणि मग हे तुम्ही फेकून द्यायचं.
हा येते आणि नंतर मग ते माती काढ, हे बघा, हे पण दाखवलं नाही तुम्हाला. हे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, हे पाणी वगैरे प्यायला, पाणी दूध वगैरे काय वाटेल ते पिऊ शकतो. त्याला वरती त्याला वरती कवर आहे, ते धूळ वगैरे जाऊ नये.
हे काय आहे पण? अच्छा, स्ट्रॉ आहे हे.
हा करा.
एक ओपन करू का? कितीला आहे हे?
पन्नास रुपयाला एक आहे
पन्नास रुपयाला एक. अच्छा, हो, हे काचेच आहे.
आणि काचेच आहे ते.
सो हे बघा, हे काचेच आहे आणि महत्वाचं तुम्हाला इथे वरती हे असं सिलिकॉनचं आहे.
हो,
सो त्यामुळे हे तुम्ही पिऊन झालं की हे बंद करून ठेवू शकता.
ताबडतोब बंद करू शकतो.
मस्त सुंदर आहे. पन्नास रुपयाचं म्हणालात ना?
हो,
छान वाटतंय. हे कितीला आहेत? हे पण मस्त आहे. हे छोट्या मुलांसाठी पन्नासचे दोन.
हे तीस रुपये पन्नासचे दोन आहेत.
मस्त. हे काय आणि
हे साबण ठेवण्याकरता, हा प्रवासाला साबण ठेवा, डावच रे,
साबण ठेवायला? अरे वा, प्रवासात जाणार असाल तेव्हा तुम्ही साबण कॅरी करू शकता.
बाहेर बाहेर गेल्यावर प्रवासाला साबण. हो,
हे जेव्हा युज करायचं ह्याच्यावरती ठेवा.
ठेव
युज करून झालं की तुम्ही ह्याच्या आतमध्ये टाका आणि असं बंद करा.
म्हणजे
काय रेंज जाते ह्याची?
पन्नास रुपये.
हे पण पन्नास ला. बर, बरेच युनिक प्रोडक्ट्स आहेत पारंपरिक प्रोडक्ट्स व्यतिरिक्त.
भांडीचा भांडीचा काय दाखवलं, भांडी घासायचं.
नाही हे ना, हो, हे भांडी घासायचं. सो बऱ्याचदा असं होतं की हे तुम्हाला घासताना तुम्ही हे फोल्ड करून घासलं, असं करून घासलं तर जास्त त्याचा उपयोग आहे, कारण की मी सुद्धा हे युज करते.
आणि हे तर पन्नासला चार आहेत, पन्नासला चार आहेत, पन्नासला चार.
नॉर्मल नाही थोडस युज होत याचा, पण तुम्हाला फोल्ड करून युज करायचं. कितीला हे? पन्नासला चार आहेत.
हा नको चार.
वा,
अच्छा पाच, पन्नासला पाच.
<laughs> कितीला हे? पन्नासला पाच मिळणार आहे. बर, ठीक आहे. अच्छा, चार होते, मी आले मंडळी, मी व्हिडिओ करायला आले म्हणून पन्नासला पाच देता येते.
आता हे फोल्डिंग ग्लास आहे,
फोल्डिंग ग्लास प्रवासासाठी उपयोगी. मला असं वाटतं की मुंबई लोकलमध्ये बरेच जण प्रवास करतात, त्यांच्यासाठी जर बॉटल मधनं पाणी पिणं थोडं अवघड असेल तर ह्याचा वापर करू शकता.
चहा कॉफी, चहा कॉफी वगैरे पिऊ शकता.
चहा कॉफी पण तुम्ही इझिली पिऊ शकता. आणि हे बघा, हे एवढं कॉम्पॅक्ट आहे की माझ्या स्लिंग बॅग मध्येही बसू शकते आरामात. ह्याची काय किंमत आहे?
तर एकशे पन्नास.
एकशे पन्नास. बर, हे काय आणि हे
हा हे
काय आहे ते?
मशाज आहे बघ.
अच्छा, ते तसं पॅकेटमध्ये येणार का? अयो, किती मस्त आहे, छोटूस आहे, कॉम्पॅक्ट आहे एकदम. ऑइल ऍप्लिकेटर आहे, म्हणजे हेअर ऑइल मसाज करण्यासाठी.
आणि हे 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 तेल टाकायचं इथे,
सो
इथे तेल टाकायचं,
हा, हे बघा, ह्याच्यात तेल टाकायचं आणि हे बंद करायचं, मग हे इकडनं ओपन करायचं आणि ह्याचे बघा, हे तुम्हाला हे दिसू शकतंय.
नंतर मालिश करा.
ह्याने तुम्ही स्काल्प मसाज करायचं आणि ह्याच्यामध्ये हे सगळं सॉफ्ट आहे, त्यामुळे तुमच्या स्काल्पला वगैरे काहीच त्रास होणार नाही.
हम्म.
मस्त. म्हणजे रोज रात्री तेल लावत असाल किंवा आठवड्यातनं तीन ते चार वेळा तेल लावताय, चांगलं मसाज व्हावं तर मग तेव्हा ह्याचा वापर करू शकता. बऱ्याच महिलांना असा प्रॉब्लेम असतो, माझी आता नखं आहेत त्यामुळे पटकन स्काल्पवर नाही जात, मग मी तो त्याचा वापर करू शकते.
हे पॅचेला, छोटा पाचेला पन्नास रुपये.
बरं, कितीला आहे? पन्नास रुपयाला.
हे तेल लावायला पन्नास रुपये.
बरं, पॅनला तेल लावण्यासाठी म्हणून ब्रश आहे, हे पण पन्नास रुपयाला आहे. हे काय आहे? हे बॉटल घासायचंय का?
बॉटल घासायचं.
अरे वा. सो हे बॉटलच्या आतमध्ये म्हणजे ज्याचं झाकण थोडं नॅरो असेल तेव्हा तुम्ही ह्याचा वापर करू शकता आणि हे बॉटलमध्ये इझिली जाऊन तुम्ही युज करू शकता.
हा बघा, पन्नास टाकू.
हे कितीला आहे?
हा चा हा पन्नास, हा चाळीस आहे
हा चाळीस ला. वा.
मोठा.
सो हे मोठं बॉटल स्वच्छ करण्यासाठी मस्त वाटतंय हे.
हो,
हे काय आहे?
हे खडा मसाला.
खडा मसाला.
मसाला यात खडा मसाला टाकायचा, पंधरा टाकायचा. खडा मसाला टाका, पॅक करा, हे टाकायचं,
अच्छा, म्हणजे तुम्ही जेव्हा काही बनवता त्याच्यामध्ये खडा मसाला डिरेक्टली तोंडात लागू नये किंवा तोंड घास घेताना तोंडात येऊ नये तेव्हा तुम्ही खडा मसाला ह्याच्यात टाका, हे असं बंद करा, लॉक करा. लॉक केलं की तुम्ही तुमच्या भांड्यामध्ये ते इझिली असं सोडून द्या. असं सोडून दिलं की मग नंतर त्याचा फ्लेवर पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरू द्या त्या पदार्थामध्ये आणि मग तुम्ही बाहेर काढून घ्या.
सोडून उतरू द्या.
हे मस्त आहे. काय रेंज आहे याची?
हा शंभर.
शंभर ला.
दुसरं हे तुमचं केस आपला.
मंडळी, काका कस्टमर मध्ये बिझी आहेत त्यामुळे सिद्धू दादा मोस्टली या स्टॉलवर असतात, तर मग आता ते आपल्याला बाकीची व्हरायटी दाखवणार आहेत, बरोबर? Okay, great. काय बघतोय आपण नेक्स्ट?
आता हा साबण, कपडा साबण ठेवायला नवीन आलाय.
कपड्याचं साबण ठेवायला.
हो, मी कपडा साबण हाताला कसा विरघळतो ना, हाताला लागतो, सोपकेस लागतो.
हा हा.
हे याच्यात टाकला सोपकेसला लागत, अं, हाताला लागत नाही, सोपकेसला पूर्ण तुमचा छोटे छोटे कपडे अं, वस्तू पण तुम्हाला युज होतात त्या.
ओ वा.
हा, हे असं फक्त टाकायचं बघा.
अच्छा, ह्याच्यावरती हा ठेवायची
वडी घ्यायची, प्रेस करायची, ही लावायची, लावलं, हो, थोडं भिजवायचं आणि मग ते कपड्यांना लावायचं.
आणि मग हे घासायचं.
कपडा साबण लावला तर मग त्याच्यावर ब्रश मारायचा.
वा, मस्त. काय रेंज जाते ह्याची?
शंभर रुपये, हंड्रेड रुपीज.
शंभर रुपयाला आहे हे. मस्त, ग्रेट.
हो, ते एक आहे. आणि हे आता नवीन आरशे आलेत,
अच्छा, हे आरसे आहेत. वा. सो बऱ्याचदा वाण म्हणून बऱ्याचदा शृंगाराचे वस्तू पण दिले जातात, त्याच्यामध्ये आरशाचा खूप मोठा महत्व आहे. तर हे एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीचं मिरर येणार आहे तुम्हाला. काय रेंज जाते ह्याची?
अं, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये.
अच्छा, वेगवेगळ्या सायझेस मध्ये तीस, चाळीस, पन्नास.
हो, झालं, Okay.
बर, ग्रेट. What else?
आणि हा एक आता सध्या नवीन हे झालंय, अं, जे आपलं
कढई.
कढई असते, कढईच्या खाली काळं जे साठलेलं असते त्यांनी साफ करायचं.
हा, वा, हे मस्त आहे. सो कढईच्या ज्या खालती बेसला जे काळं झालेलं असतं ते घासून घेण्यासाठी हे. आणि खूप रफ आहे, मस्त आहे हे, बऱ्यापैकी रफ आहे हे.
हो हो चांगलं साफ होतं ते.
असंच येणार का, दोनच येणार का ह्याच्यात?
हो दोनच दोनच दोनच.
काय रेंज आहे ह्याची?
हे पन्नास रुपये पॅकेट पॅकेट पूर्ण.
पन्नास रुपये पॅकेट. बर.
हम्म? अं, हा एक आता ऑइल स्प्रे आलाय सध्या.
ऑइल स्प्रे,
हो,
अच्छा, हे असं म्हणजे जे सलाड वगैरे करतात ना त्याच्यावरती स्प्रे करण्यासाठी तुम्ही ह्याचा असा वापर करू शकता. मस्त आहे हे. किंवा तर ते कमी तेल युज करायचं ज्यांना, त्यांच्यासाठी राईट ऑप्शन आहे.
ऑइल स्प्रे आलाय. हो, कमी यूज करायचं.
काय रेंज आहे याची?
हा शंभर, हंड्रेड रुपीज.
शंभर ला.
ओके.
बर, ही काचेची आहे ना, पण ग्लास आहे ते.
आणि आता हो ग्लास आहे.
ओके, मस्त वाटतंय.
ग्लास मध्ये काय काचेचं म्हणजे धुवायला मग चांगलं, आणि प्लास्टिक असेल तर ते पूर्ण हे होऊन प्लास्टिक निघत नाही, अं, तेल निघत नाही.
ओके,
आणि याचं कसं तेल पूर्ण निघून जातं याच्यात ते आलं.
हा, मोस्टली काचेच्या बाटलीतच तेल वापरा, ते चांगलं आहे.
आता हे अं, पे- अं, पाय फाटतात ना थंडीत, त्यासाठी आलंय.
थंडीत हो क्रॅक होतात, बरोबर.
क्रॅक्स होतात त्यासाठी आले.
Heels heel anti crack set आहे.
हो ठीक आहे, फक्त घालायचं, त्यात मावशीवर टाकायचं, क्रीम टाकायचं आणि फक्त घालायचं.
सो हे वापरायचं कसं पण? हा,
त्याच्यावर सॉक्स घातले तर एकदम चांगलं, उत्तम.
अरे वा, म्हणजे बाकी काही करायची गरज नाही.
हो, काय गरज नाही, काय गरज नाही. म्हणजे थोडा आराम मिळतो, बरे होत नाही, फक्त थोडा आराम मिळतो तुम्हाला पायाला.
मस्त. ओके, आणि हे काय आहे?
हे फुल आहेत, हे हाफ आहेत.
अच्छा, ओ ओके ओके ओके, मस्त.
हम्म. हे पन्नास रुपये आणि हा एकशे वीस रुपये.
ते एकशे वीस रुपयाला.
हो फुल आहेत, हे बघा दाखव तुम्हाला.
बर,
साईज साईज फुल येते, म्हणजे कुठं मोठा पाय असेल ना तरी पण येणार त्यांना.
स्ट्रेचेबल मटेरियल असल्यामुळे का?
येस येस, हे सिलिकॉन आहे ना,
वा, मस्त.
किती मोठे पाय असू दे आरामात येणार.
हे रात्री झोपताना वगैरे घालून झोपले तर मस्तच,
ठीक आहे, हे पण असे सेम.
छान वाटतंय हे. सो ज्यांचे पाय क्रॅक्स आहेत हील्स वर त्यांच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. आणि फक्त हे लावायचं ना त्याच्यावरती, मस्त.
हो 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 ठीक आहे, याच्या प्रमाणेच करायचं.
त्याला त्याच्यावरती सांगण्यात आलंय, मस्त वाटतंय हे.
हम्म. हम्म. आणि एक आता ड्रायफ्रूट कटर आलाय माझ्याकडे,
ड्रायफ्रूट कटर हे तर सध्या खूप ऑन डिमांड आहे, बरेच लोक हे शोधतायत. काय रेंज मध्ये जातं हे?
सत्तर, सेव्हन्टी रुपीज.
सेव्हन्टी रुपीज ला. वा, अच्छा, ह्याच्यामध्ये ऑलरेडी हे मस्त.
टाकायचं.
हे बघा, ह्याच्यामध्ये
आणि सगळे चार प्रकार आहेत त्याचे, पूर्ण काढू शकतो मी, म्हणजे सगळं काढू शकता.
चार प्रकार आहेत म्हणजे.
हा एक झाला, हा दोन झाला, हा प्रकार इकडनं लॉक करायचा, लॉक झाला, इथे ड्रायफ्रूट टाकलात आणि फक्त क्रश करा, बस.
ओके, क्रश करायचं. अरे वा, मस्त. आणि अगदी बारीक होऊन निघणार तुमचे ड्रायफ्रुट्स.
सत्तर
काय रेंज? सत्तर.
सत्तर सेव्हन्टी. हे बघा.
बर, सो हे अशा बॉक्स पॅकेजिंग मध्ये मिळेल तुम्हाला.
ओके, हे एक आता ही अशी एक परफ्यूम बॉटल आली माझ्याकडे
मस्त. परफ्यूम बॉटल, ही परफ्यूमची बॉटल आहे.
ट्रॅव्हलिंगला. हो ही रिफिल करायची, म्हणजे जे आपलं परफ्यूमची बॉटल असतं त्यात फक्त वरचं काळाचं ना ते काढायचं, काढल्यावर फक्त ह्याच्यात ती हे बघा हे होल आहे, होल मध्ये टाकायची आणि फक्त पुश करायची, मग ते फील होणार.
हा हा ओके हा ओके.
फील झाला फक्त मग आपला स्प्रे करायचा.
हाय, कसलं भारी! हे किती मस्त आहे. हे जे रोज प्रवास करतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे की मोठे परफ्यूमची बॉटल कॅरी करण्यापेक्षा छोटा ऑप्शन छान आहे. याची काय प्राइस आहे?
पन्नास रुपये, फिफ्टी रुपीज.
पन्नास रुपयाला आहे. बर.
हे आता हे वेट वाईप्स आलेत छोटेसे.
वेट वाईप्स, अरे वा मस्त.
हो
सो हे वेट वाईप्स आहेत, हे रिफिल करण्यासारखे आहेत. सो त्यामुळे असं नाही की वेट वाईप्स वापरले आणि टाकून दिले, तुम्ही हे वेट वाईप्स रिफिल सुद्धा करू शकता.
हो रिफिल करतो पन्नास रुपये, फिफ्टी रुपीज.
कितीला आहे हे? पन्नास रुपये. मस्त. बाहेर कुठे प्रवासात वगैरे असो किंवा छोट्या मोठे कुठेही नॉर्मल खायला वगैरे पण गेलोय ना, तिथे हँडवॉश नसेल तर मग त्यावेळेला तुम्ही ह्याचा वापर करू शकता. हात पुसून घेण्यासाठी मस्त आहे हे. ट्रॅव्हल मध्ये, कार मध्ये ठेवायला किंवा तर बघा अशी स्लिंग बॅग आहे छोटी, आरामात ह्याच्यात जाऊ शकतं. मस्त.
हे आता सीलर आलं नवीन.
अच्छा, हे जे काही ओपन असेल ते पॅक करण्यासाठी ना?
Yes yes U S B sealer.
USB. अच्छा हा, चार्जिंग करू शकतो ना, ते महत्वाचं.
आणि कसं युएसबी आहे त्याला, वायर आहे त्याला, टेन्शन नाही. त्याला पहिले सेलवाला यायचं ना, आता हे युएसबी आलाय.
अरे वा. सो हे बघा हे, हा एक डेमो दाखवशील.
आपण डेमो कोण दाखवाय बा, थांबा.
हे ऑन करायचं का?
हे बघा, नाही हा साईडने ऑन करायचा.
हे इथून ऑन करायचं.
हा बघा, हे ओपन आहे, इथे लाईट पेटली तुमची, लाईट आली.
हा हा, तिथे ब्ल्यू लाईट आहे. हा,
हे वरचं आहे ना,
ओ मस्त, हे सील झालं. सो ह्याच्या वापराने तुम्ही एखादी जर वस्तू ओपन असेल तर ती सील करून ठेवू शकता, म्हणजे रबर बँड वगैरेची गरज नाही. आणि जेव्हा वापर बंद होईल तेव्हा, म्हणजे नसेल तेव्हा तुम्ही हे बंद करून ठेवायचं. आणि हे तुम्ही परत परत जसं फोन चार्ज करतो ना तसं हे चार्ज करून ठेवायचं. हे कितीला आहे?
एकशे वीस, वन ट्वेंटी.
एकशे वीस. मस्त, ग्रेट. What else, अजून काय नवीन आलंय आपल्याकडे? हे छान वाटतंय हँडवॉश साठी.
हा ते डिस्पेन्सर आहे,
कितीला आहे?
शंभर रुपये, हंड्रेड रुपीज.
शंभर रुपये.
हो.
हे मस्त आहे ना, शंभर रुपयाला काहीतरी युनिक असं वाटतं. आणि ह्याच्यात बघा हे असे कलर्स आहेत, सुंदर आहे हे. नेक्स्ट काय बघतो आपण?
आता हा एक नवीन आलाय, हे बघा, हे फक्त ह्याच्यात पाणी टाकायचं आणि हा नॅपकिन आहे छोटासा, हा फक्त भिजवायचा.
हा ओके, हा होईला जादू.
ओपन करा तुम्ही, काढा, पुन्हा ओपन करा.
हे किती मस्त, हे अजून पण मोठं होईल ना.
हा हो, एवढाच साईज.
हे छान आहे. काय रेंज जाते ह्याची?
हा दहा रुपये घ्या सिंगल.
दहा रुपये एक.
हा
बर, हे तुम्ही यूज अँड थ्रो आहे ऍक्च्युअल मध्ये, पण हे खूप कामी येऊ शकतं की ह्याचा पॅकेट असतो का आपण
हो, एक आहे, एक आहे सिंगल सिंगल पण पीस मिळाले. मी दाखवतो तुम्हाला, थांबा थांबा, हे मी दाखवतो.
बघू एखादा पॅकेट? तो आपण एक पॅकेट बघूयात. कितीला आहे हे?
हे मस्त आहे, पण हे आवडलंय. आणि ऍक्च्युअल मध्ये हे फाटत पण नाहीये, बघा ना, अजिबातच नाही फाटत आहे. मी एवढं स्ट्रेच करते तरी.
हम्म
अच्छा, हे असं येणार तर बरं. आणि असं पूर्ण पॅकेट घ्यायला गेलो तर दहा दहा रुपये सिंगल देणार का?
नाही, दहा हजार रुपयेच आहे ते. दहा हजार सिंगल दहा हजार.
मस्त, तुम्हाला हवे तेवढे घेऊ शकता तुम्ही.
एक घ्या, दोन घ्या, डझन घ्या.
मस्त, हे खूपच छान आहे.
हो, दहा हजार रुपयेच पॅकेट.
आणि एवढं पाणी आहे ह्याच्यामध्ये की तुमचा चेहरा आणि हात पाय इझिली तुम्ही पुसून घेऊ शकता. म्हणजे कुठे प्रवासात आहात आणि असं वाटतंय की पाणी नाही आपल्याकडे, फक्त पिण्यासाठी पाणी आहे, बाकी आपण युज नाही काही करू शकत आहोत, तेव्हा चेहऱ्यावरनं फिरवण्यासाठी म्हणून तुम्ही ह्या कापडाचा वापर करू शकता. मस्त. व्हॉट, हे मस्त आहे.
पंखा हा तीस रुपये, पन्नास जोडी.
कितीला आहे? पन्नास ला जोडी. हे पण खूप कामी येणार आहे. किचन मध्ये ज्या बायका काम करतात त्यांच्यासाठी पटकन कामी येऊ शकतं हे.
तो दुसरा पण आहे एक पंखा, ते असे भारीवाले पण पंखे आहेत माझ्याकडे.
अरे हे किती मस्त आहे.
सरळ
हे असंही ठेवू शकता तुम्ही, टेबल वरती ठेवायचं असेल तर असं ठेवू शकता किंवा ह्याचा असा वापर करू शकता. आणि इकडनं हे बघा,
हे सगळे युएसबी वाले आहेत.
मस्त आहे. वा, हे पण आहे. हे कसलं भारी आहे, क्यूट आहे. कितीला आहे?
दोनशे रुपये, टू हंड्रेड. हे युएसबी आहे, युएसबी सगळं.
दोनशे. अच्छा, युएसबी आहे, म्हणजे आपल्याला सेल संपण्याची भीती नाही.
येस येस बरोबर.
मस्त. हे तुम्ही पुन्हा पुन्हा चार्ज करू शकता, जसं मोबाईल आपण चार्ज करतो त्या पद्धतीने. ग्रेट. मला एखाद दोन डब्यांची पण व्हरायटी दाखव ना, डब्बे, बॉटल.
हो, डबेपेक्षा हा स्प्रे बघा, हा ट्रॅव्हलिंग स्प्रे छोटासा,
अरे वा, ट्रॅव्हलिंग स्प्रे कितीला आहे हे?
हा पन्नास रुपये, Fifty rupees.
पन्नास रुपयाला. हे अशा पद्धतीचं आहे, मस्त. What else? Okay, अरे बापरे, खूप डब्यांचे प्रकार आहेत इकडे. सो इथे जर तुम्ही बघितलं तर हे बघा, हे असे एवढे डब्यांचे प्रकार आहेत. हे कितीला आहे? हे दहा जे समोर होतं तेच.
सेम दहा रुपये, से समोर तेच तेच तेच.
ओके, अजून काय व्हरायटी इथे?
हा बघा, हा ऐंशीला सेट आहे, वीस रुपये एक आहे सेट.
ऐंशी ला सेट मिळणार आहे हा.
हो, आणि हा नव्वदला सेट,
अरे वा, हा नव्वद ला सेट. ओके,
हा एकशे वीसला सेट तीनचा.
एकशे वीस ला सेट.
हो, आणि हा शंभरला सेट.
अरे वा, हे मस्त आहे.
हे सगळे लीक प्रूफ डबे आहेत.
लीक प्रूफ म्हणजे पाणी असेल तरी ते तरी, अरे वा मस्त.
हो, मायक्रोन सेफ. हो, मायक्रोन सेफ आहेत.
तरी म्हणजे बघा, लीक प्रूफ म्हणजे पाणी किंवा काही असा पदार्थ असेल जे लीक होणार असेल तरी लीक होणार नाही. आणि हे दोन ह्याचं कितीच आहे? अच्छा, हे मोठं होतं.
नाही, ते फोडलंय ना मग अशी.
अच्छा, हे हे मोठं होतं. ओके, बर बर बर. आणि हे कितीला आहेत आपल्याकडे हे स्टीलचे?
हे स्टीलवाले एकशे वीस आहे, हा एकशे पन्नास आहे. हे ओव्हन मध्ये ठेवू शकत नाही फक्त, ओव्हन नाही, गरम नाही करत.
एकशे वीस. अच्छा, ओव्हन मध्ये गरम नाही करू शकत आपण. ओके, हे कितीच आहे मोठावाला?
स्टील आहे ना, हा दीडशेचा आहे, हा एकशे वीस आहे.
दीडशे.
आणि याच्याहून छोटा शंभरवाला येतो, पण तो शंभरला नाही माझ्याकडे, नंतर नेक्स्ट टाइम तुम्हाला मिळेल.
अच्छा, बर.
दोन तीस आहे, शंभर, एकशे वीस आणि एकशे पन्नास, तीन साईज आपल्याकडे.
अच्छा, ओके, मस्त. अजून काय आलंय आपल्याकडे नवीन?
अरे हा आता मायक्रो फायबर कपडा आला नवीन फायबर.
मायक्रो फायबर कपडा, ह्याचा वापर कुठे कुठे करू शकतो?
हो, कार पुसा, हो कार पुसा, तुमच्या किचन ओटा पुसा, रॅशेस पडत नाही, क्रॅश पडतात ना ते क्रॅश पडत नाही.
अरे वा, मस्त ना. हे कार साठी बेस्ट आहे किंवा तुमची गाडी जी तुम्ही नेहमी पुसता त्याच्यासाठी बेस्ट आहे.
ठेव काय साईड
काचेवरती तुम्हाला असे काही स्क्रॅचेस वगैरे दिसणार नाही. मस्त.
तो एक आहे. आता हे आले अं, आपला थंडी चालू आली आहे, थंडीत म्हणजे कसा हात घालवत नाही पाण्यामध्ये भांडी धुवायला,
हा हा अच्छा, ओ
त्यामुळे आता हे आता सध्या खूप चाललंय माझ्याकडे.
अरे वा, ज्यांना हाताची खूप काळजी आहे त्यांच्यासाठी.
आणि रिॲक्शन होतात त्याचे.
हो, काही जणांना अजिबात सहन होत नाही, तर मग हे अशा पद्धतीने.
हा घाल. नाही, हा उलट आहे, हा ह्याच्यात घाल.
अच्छा, ओ हा ह्याचा आहे.
नाही, हा
ओके, हा ही बाजू या बाजूला असेल ना वरच्या.
राईट. येस.
ओके,
मग थोडं लिक्विड सोप घ्यायचं आणि भांडी घासत राहायची.
हे मस्त ना, म्हणजे तुमचे हात वगैरे खराब नाही होणार ह्याने. मस्त आहे. आणि नंतर तुम्ही हे पण धुवून ठेवू शकता.
हो, अं, शंभर.
काय रेंज जाते ह्याची? शंभरला.
हो.
ओके.
हा, आता हा गॅस ब्रश आलाय माझ्याकडे.
गॅस ब्रश, अरे हो, बर्नर असतं ते साफ करण्यासाठी.
हो, ते बर्नर साफ करायला.
सो हे तीन ह्याचं, हे कितीला जातं?
पन्नास रुपये, फिफ्टी रुपीज.
पन्नास रुपयाला.
हो, गॅस ब्रश.
मस्त ना, ग्रेट.
ओके.
हे काय आहे ब्ल्यू मध्ये? हे हे इथे ठेवलंय बॉडी.
हा बॉडी ब्रश आहे,
अच्छा,
बॉडी ब्रश. हा फक्त भिजवायचा, भिजायला दोन तीन थेंब ह्याच्यात लिक्विड सोप टाकायचे आणि थोडं भिजवायचं, मग तो आंघोळ करायची, मग चांगला फेस होणार.
हा, अरे वा, साबण वगैरे पण टाकायची गरज नाही याच्यात.
साबण पण टाकायची गरज नाही, एवढं सांग.
कसलं भारी आहे. आणि हे होल्ड करायला पण मस्त आहे, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही होल्ड करू शकता नीट.
हे घालाय स्किन साठी.
अच्छा, जे तुम्ही ब्लॅक हेड्स वगैरे रिमूव्ह करण्यासाठी जर हवं असेल किंवा चेहरा स्क्रब करण्यासाठी तर याचा वापर करू शकता.
हा स्क्रब साठी, स्क्रब साठी
मस्त.
हे पण आहे स्क्रब साठी.
हा, सी हे पण आहे स्क्रब करण्यासाठी. मस्त.
ही शावर कॅप आहे, तीस रुपये.
शॉवर कॅप कितीला आहे ही? तीस रुपयाला. वा, हे सत्तरला आहे आणि हे जे आहे पन्नास रुपयाला आहे, पिंक वाला.
आणि हे सत्तर रुपये आणि हे पन्नास आहे मागचं आहे ते. हो, हे तुम्हाला फेस पॅक लावायला आलाय सिलिकॉनचं फेस पॅक लावायला.
ओके, अरे वा, हो किती सॉफ्ट आहे, मस्त. सो बऱ्याच जणांचं असतं ना चेहऱ्याला लावायचं नाही काय हात वगैरे, तर त्यावेळेला तुम्ही ह्याचा वापर करून सगळीकडे लावू शकता.
हा तीस
काय प्राइस आहे ह्याची?
तीस रुपये.
तीस रुपयाला.
हो, आणि हा दुसरा आहे तो पन्नास वाला आहे. हा जरा थोडा,
थोडा प्रीमियम आहे.
हो जरा तो सिलिकॉनचा नाही, कसं हे बघा, हा बघा.
ओ नाईस, सॉफ्ट आहे आणि हे मस्त.
हो हो, एकदम सॉफ्ट.
हे कितीला आहे?
हा पन्नासचा आहे, फिफ्टीचा.
पन्नास ला. बर.
पेपर सोप आलाय.
पेपर सोप किती असतं सर तरी साधारण?
अं, शंभर दीडशे असतात याच्यात.
शंभर दीडशे.
हो,
कसलं भारी. हे तुम्ही वर्षभर कुठेही फिरायला जात असाल तेव्हा युज करायला मस्त आहे. ऑफिसमध्ये बऱ्याचदा असं असतं की कधी कधी हँडवॉश वगैरे संपलेलं असतं, तेव्हा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. मस्त आहे. हे कितीला आहे?
हा पन्नास, फिफ्टी.
पन्नास ला. बर.
हो, ही नीमची फणी आली.
नीमची फणी, वा, काय किंमत आहे ह्याची?
हो, शंभर, हंड्रेड.
शंभर ला. हे सो हे बघा, हे असे वेगवेगळे प्रकार आहेत.
हो, आणि आता साधी आहे ती, ह्या साधी आहे ती पन्नासची आहे साधी.
अच्छा, ही साधी ही पन्नासची. बर, हे प्रॉपर नीमचे ना.
आणि हा नीमच्या आहेत त्या ओरिजिनल नीम आहे, प्रॉपर नीम आहे, सुगंध आहे.
आणि ऍक्च्युली ह्याला सुगंध येतोय.
ही शंभर आहे, बाकी पन्नास आहे सगळ्या.
मस्त आहे.
हा आईस रोलर आहे.
हा, सो बऱ्याचदा चेहऱ्यावरती बर्फ फिरवायचा असेल तर डायरेक्ट कधीच फिरवायचा नसतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, ते असं ओपन करायचं, ह्याच्यामध्ये पाणी भरायचं, मग हे ओपन करून पाणी भरून झालं की हे वरचं असं पॅक करायचं, मग इकडनं उरलेला हा जो सेक्शन असतो ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि मग हे असं बंद करून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं.
हो,
जेव्हा युज करायचंय तेव्हा वरचं पाट काढायचं आणि हातात हे असं धरून तुम्ही चेहऱ्यावरती आईस रोल करू शकता. त्यामुळे हे स्किन साठी कामी येणारं प्रोडक्ट आहे. काय प्राइस जाते ह्याची?
पन्नास फिफ्टी.
पन्नास ला. आणि याच्यात कलर्स वगैरे आहेत का?
कलर नाही, कलर फक्त उलट सुलट कलर येतात.
अच्छा, उलट पुलट कलर्स आहेत. ओके, हा, असे वर खाली असे कलर्स येतील. आणि हे बघा, हे अशा पद्धतीचं असतं, आईस अशा पद्धतीने जमा होतं. मस्त.
झालं. हा बाथ ब्रश आला आंघोळीसाठी स्पेशल.
बाथ ब्रश, अरे वा, हे मस्त. सो हे बघा, हे अंग घासण्यासाठी अगेन हे ह्याचाही वापर करू शकता आणि होल्ड करायला मस्त आहे. हे बघा, हे असे इथे लेयर्स आहेत, त्यामुळे हे पकडण्यासाठी बोट असं ग्रिप छान मिळेल.
आणि कसं ह्याच्यात पहिलं पाणी टाकायचं, पाणी टाकलं थोडं दोन तीन थेंब तुम्ही टाकलात ना, बॉडी वॉश बॉडी वॉश टाकलं की फेस होणार तो.
हा,
हा फक्त फेस करायचा आणि नंतर हा घासायचा.
अरे वा, मस्त आहे हे.
असं आहे तो.
काय रेंज आहे ह्याची?
हा शंभर आहे, तो पन्नास आहे. पण ही जरा क्वालिटी हलकी आहे, ही क्वालिटी जरा चांगली आहे.
हा पन्नास. अच्छा, ही प्रीमियम क्वालिटी आहे.
दोन क्वालिटी, हा प्रीमियम क्वालिटी.
ही किती म्हणालात?
शंभर आहे, हा पन्नास आहे, पण दोन्ही चालतात माझ्याकडे.
वा, मस्त, छान आहे, ग्रेट. अजून काय?
हा हे आता इंदुलेखा सारखे आले.
हो हो, चहा घेऊयात आपण. काकांना चहा जास्त महत्वाचा आहे. नाही नाही, आपण घेऊन टाकू हे. हा, हे आपण करून टाकूयात व्हिडिओ.
हो ओ हे इंदुलेखा सारखं आलंय.
इंडुलेखा सारखं. ओ येस. सो हे तेल तुम्ही याच्यात भरू शकता आणि मग हे नंतर तुम्ही तुमच्या स्काल्पला युज करू शकता.
हा
सो हे असे दोन सायझेस. काय प्राइस आहे ह्याची?
हा वीस रुपये, तीस रुपये. आणि हे हे बाराचं नवीन आलंय.
वीस रुपये, तीस रुपये. ओ
हे आपलं प्रॉपर इंदुलेखा सारखं झालंय, फक्त टाकायचं एकच, एका एका फटक्यात नाही होणार.
अरे वा वा, एका फटक्यात तुम्ही हे असं यूज करू शकता डायरेक्ट.
हा, पण याची किंमत सत्तर रुपये.
हे सत्तर रुपयाला आहे.
हो हो, मस्त मस्त क्वालिटी चांगली.
ह्याची क्वालिटी पण छान वाटते, मस्त आहे, वेगळं आहे जरा. ग्रेट.
हो, आणि थोडे ट्रॅव्हलिंग स्प्रे आहेत.
ट्रॅव्हलिंग स्प्रे हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता.
हे एक आहे,
हे बघा, हे छोटे आणि असे मोठे असे पण आहे त्याच्यामध्ये.
हे एक आहे.
आणि हे विदाऊट प्रिंट वाले आहेत. काय प्राइस जाते ह्याची?
हे हा तीस रुपये, चाळीस रुपये, हा वीस रुपये, तीस रुपये.
बर,
ओके,
मस्त. आता लास्ट काय बघतोय आपण?
लास्ट आहे बॉटल दोन लिटरची.
अरे वा, हे ऑफिस साठी मस्त आहे. आणि बघा किती छान लिहिलंय ह्याच्यावरती,
आणि आणि डॉक्टर सांगतात की चार लिटर कमीत कमी पाणी प्यावं. मग सकाळी एक लिटर दोन लिटर प्यायला, रात्री दोन लिटर प्यायला.
मस्त. आणि ह्याची क्वालिटी पण छान आहे, मस्त.
चार लिटर बॉटल पाणी. हो, हे आणि टू इन वन आहे हे. हा ओपन, हा ओपन झाला फक्त.
हा,
हा स्ट्रॉ पण आहे, विदाउट स्ट्रॉ पण आहे.
अच्छा, विथ स्ट्रॉ विदाउट स्ट्रॉ आहे, मस्त.
हो,
वा, हे लावायला पण किती सोपं आहे, छान.
वा, दोन मिनिटात बॉटल सेट पण झाली. हे किती मस्त. ज्यांना स्ट्रॉचा वापर करायचा त्यांच्यासाठी, आणि जे वर्कआउटला वगैरे जातात तेव्हा सुद्धा, किंवा तर तुम्ही ऑफिस गोईंग असाल आणि जास्त तुम्हाला वॉटर इंटेक हवा आहे तर मग तेव्हा तुम्ही हे कॅरी करू शकता. कितीला ही?
हा दोनशे रुपये, टू हंड्रेड.
दोनशे रुपये.
हो.
वा, मस्त, ग्रेट.
हे माहिती आहे जॉलाईन साठी नवीन
हा, हे जॉलाईन साठी युज करतात. कितीला आहे?
ग्वाशा ग्वाशा शंभर रुपये.
शंभर रुपयाला.
हो.
हे बऱ्याच जणांना आपण पाहिलं असेल हे युज करताना. सो हे तुम्हाला रोल करायला पण इझी पडतं.
हा दगड दे इकडचा.
मस्त क्वालिटी छान आहे याची. हा अख्खा सेट कितीला?
हा शंभर रुपये.
शंभर रुपयाला. बर.
हा त्याला बघा,
हा, हे अशा पद्धतीच्या पॅकेजिंग मध्ये येईल तुम्हाला. मस्त. ही बॉटल कितीला आहे?
ही दीडशे रुपये. हे ताक लिंबू सरबतसाठी छान आहे.
हा, जे ऑफिस गोईंग आहेत किंवा तर ताक वगैरे जे रोजच्या रोज पिणं प्रेफर करतात त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे.
हो हो.
लीक प्रूफ आहे ना हे?
आणि पूर्ण leak proof, hundred percent leak proof.
वा, मस्त मस्त आहे, छान.
ग्लासची क्वालिटी बघा, क्वालिटी पण छान आहे.
कितीला आहे?
One fifty.
One fifty ला.
हो.
बर.
आणि मगाशी दाखवला तर हा डबा नव्हता माझ्याकडे, हा बघा डबा आलाय.
हा छोटा वाला ना, हा कितीला?
हा शंभर, हा शंभर, एकशे वीस, एकशे पन्नास,
अच्छा, शंभर, एकशे वीस, दीडशे.
एकशे पन्नास.
बर. हे काय आणि हे इथे काहीतरी ठेवलंय,
हे अं, कपड्याचा ब्रश आहे तो.
कपड्याचा ब्रश.
हो, म्हणजे आपण सध्या लिक्विड आलं ना, कपड्याचं लिक्विड आलंय, हे लिक्विड असं टाकायचं, टाकलं की फक्त हे बंद करायचं, बंद झालं फक्त पुश करून तो कपड्याला घासायचा, पुश करून.
हा हा, याच्यात टाकायचं. हा, अच्छा, मस्त आहे. कितीला आहे?
हा शंभर रुपये, हंड्रेड रुपीज.
शंभर रुपये. हे पण कामी येणार आहे. मस्त, खूप युनिक युनिक प्रोडक्ट आहेत. बरं दादा, किती ते किती दुकान ओपन असतं आपलं?
सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
अच्छा, आणि Monday to Sunday all days की कसं काय?
कधी कधी सुट्टी असते म्हणजे सोमवारी, पण बाकी इतर दिवशी चालू सगळं.
सोमवारी. हा, बाकी डेज. आणि आपण हे ऑनलाईन सगळे प्रोडक्ट मागवू शकतो का?
हो, देऊ ना मी, जे डिलिव्हरी देईन, टेन्शन नाही.
ग्रेट ना, मस्त. तर मंडळी, दादाचा नंबर मी स्क्रीनवर देते. सिद्धू दादा, thank you so much, इतकी छान माहिती दिली. आणि काका तुम्हाला पण thank you, मस्त माहिती दिली काकांनी यंदा. तर मंडळी, तुम्हाला जर ही खरेदी करायची असेल तर कुठे यायचंय ते सांगते. आता मी आहे दादर वेस्ट मध्ये, एक्झॅक्टली कुठे तर इथे तुम्ही प्लाझा सिनेमा बघू शकता. प्लाझा सिनेमा आहे ना, त्याच्या अपोजिट साईडला जे लेन आहे, फुटपाथ लेन आहे, त्या लेन वरती टुवर्ड्स शिवाजी मंदिर चालत गेला तर इकडे पुढे आल्यानंतर इथे चार्टर्ड अकाउंटचं एटीएम दिसेल तुम्हाला आणि वरती महाराजांचा पुतळा आहे. त्याच्याच अगदी खालती काका हा स्टॉल लावतायत. तीस किंवा पस्तीस वर्ष झाली आहे त्यांच्या या स्टॉलला. सो इथे या, मस्त वाणाची खरेदी करा. संक्रांत आहे म्हटल्यावरती प्रत्येक जण काहीतरी युनिक देण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्हाला सुद्धा काहीतरी कामी येणारे प्रोडक्ट जर घ्यायचे असतील तर मग नक्की इकडनं घेऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.